नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही चाललो आहे अवधूतच्या शाळेमध्ये, कारण आम्हाला आज जोडीने आरतीला बोलवलं आहे. तर चला आपण आरतीच्या शाळेमध्ये जाऊया आणि बघूया तिथं कशा प्रकारे गणपती बसवला आहे. आणि मुलांच्या शाळेत आरतीला बोलवण्याचं पण ते सौभाग्यच लागतं, कारण म्हणजे याच्या क्लासमधून फक्त आमची जोडी निवडलेली आहे आणि आम्ही आता त्यांच्या शाळेत आरतीला चाललेलो आहे. तर चला तुम्हाला पण नेते. ही अवधूतची शाळा आहे.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण जगद्व्यापका जनार्दन अनंत.
आणि इथं अवधूतचं ऑफिस आहे शाळेचं, मुख्याध्यापकांचं. तिथं आम्हाला बसण्यासाठी जागा दिली होती, बघू शकता तुम्ही. खूप म्हणजे त्यांनी आम्हाला पाणी वगैरे दिलं, छान वाटलं अवधूतच्या शाळेत येऊन. आणि बाहेर प्रार्थना चालू आहे मुलांची, खूप मस्त वाटलंय. मुलांना पण आनंद भेटतो आई वडील आल्यावर आणि आम्हाला पण चांगलं वाटलं. तर हे विश्वात्मा गुरुदेव जंगली महाराज यांची संस्थेची ही शाळा आहे. छानपैकी मस्त माऊलींचा फोटो इथं छान असं मस्त चालू इथं.